जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मग आलोय हार न्यायला. बघा, इथं माग हाराचा दुकान दिसत. तर हार आपल्याला काल न्यायचा आहे. तर आपण आज आहे ना नवीन गाडी घेतो, युनिकॉर्न. तर चला आता इथून आपण हार घेणार आहे आणि हार घेऊन मग शोरूम का जाणार आहे. शोरूम आहे ना, शिल्पा आणि ध्रुवा तिकडे बसल्या. तर व्हिडिओ छोटाच होईन, पण तरी बघा व्हिडिओ. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनल नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, हार कवडं मस्त हा. तर हे मठांला हारा. आणि बघा, हे आपल्याला गाडी याच्यापैकी एखादा न्यायचा आहे. बघा ताजी फुला, बघा मोळाची माशी. हा, हे 250 वाला आणि हे 300 वाला. तर याच्यातला एखादा आपण घेऊन जाऊ. मला वाटत हाच न्यावा, हा जरा फ्रेश वाटत बरं का. गुलाबाचं जराशी गुलाबाची फुलं आवडी फ्रेश वाटत नाही. तर चला जाऊ दे, एक घ्यावा आपण हार आणि निघू पुढं.
इकडं बघा वर.
इकडे बघ. बाळा तू बस ना गाडीवर बस. मित्रांनो बघा, आपण ही आत्ता गाडी घेतली युनिकॉर्न नवीन. आणि ही आपली गाडी आहे का, ही आपण रावणला दिलेली आहे, आपले संजय भांगेल दिलेली आहे आपण ही गाडी. तर त्याचं पण पूजन चालू आहे आणि आपले पण गाडीचं पूजन केलं. दोन्ही आपल्याचा आणि दोन्ही पण रावणच्याचा, त्याच्यामुळं काय असं वेगळं नाही. तर आता आम्ही निघतो घरी, पूजन झालं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझ्या चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा.